पुण्यभूमी पवित्र, तेथे नाम ज्ञानराजा सुपात्र. तया करिता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे. पंढरीनाथ महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, ज्ञानेश्वर माऊली, जनार्दन स्वामी एकनाथ, बोला विठ्ठल विठ्ठल. तुझा नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझा नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझा नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझा नमो नमो ओंकार स्वरूपा.
ओंकार स्वरूपा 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 नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझा नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझा नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझा नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझा नमो नमो ओंकार स्वरूपा.
हो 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 हो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा, तुझे नमो, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझा नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझा नमो नमो ओंकार स्वरूपा.
ओंकार स्वरूपा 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 नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझा नमो नमो ओंकार.
स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
हो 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 हो. नमो माय बापा गुरु कृपा घना, तोडिया बंधना माय मोहा, मोह जाव माझे कोण निरसील, तुझ विन दयाळा सद्गुरु राया. तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
ओंकार स्वरूपा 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 नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
हो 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 हो. सद्गुरु माझा आनंद सागर, त्रैलोक्य अवतार गुरुराव, गुरुराव माझे स्वयंप्रकाश, ज्या पुढे उदास चंद्र रवी. तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
ओंकार स्वरूपा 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 नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
हो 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 हो. रविशशी अग्नी नयन तिच्या रूपा, स्वयंप्रकाश रूपा नेने वेद, एका जनार्दनी गुरु परब्रह्म, तयाचे परिणाम सदा मुखी. तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
ओंकार स्वरूपा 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 नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा. तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
जनार्दन स्वामी एकनाथ बोला विठ्ठल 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 विठ्ठल. मोठं ग बाई, तुझं जबर मोठं ग बाई.
भूताचा भर मोठा ग बाई, भूताचा भर मोठा ग बाई, भूताचा भर मोठा ग बाई, भूताचा भर मोठा ग बाई.
अहो अहो महाराज, इतकी चांगली प्रार्थना झाली, इतकं चांगलं गणेशाचं स्तवन झालं आणि मधूनच कुठून भूत आलं?
हा, अहो तसं नाही, ही आमच्या नाथ महाराजांची कृपा.
अहो महाराज, जरा इस्तरून सांगा की.
अहो ऐका तर मग, साक्षात भगवान विष्णूंनी, कोणी साक्षात भगवान विष्णूंनी अवतार घेऊन गीता सांगितली, तेही आपल्याला कळली नाही.
मला तर अजून बी कळाली नाही.
म्हणून श्री संत ज्ञानेश्वरांनी त्याच गीतेवर टीका करून ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ निर्माण केला. तेही कळले नाही म्हणून नामदेवांनी अभंग रचना केली, पण तेही ज्ञान समाजापर्यंत पोहोचत नव्हते. म्हणून श्रीनाथांनी भारुडाची निर्मिती केली.
अहो पण महाराज, भारूड म्हणजे नक्की काय?
अहो जरा थांबा, सांगतो. अहो बहुवादी करून म्हणजे भारूड.
वा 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 महाराज, काय भारी सांगितलं तो. पण
आता पण
माझा एक प्रश्न आहे.
काय
ओ, भारूड म्हणजे नक्की काय?
अजून समजलं नाही?
नाही ना.
सांगतो. अहो संत वाणी, संत वाङ्मय सहजासहजी लोकांना समजत नव्हती, म्हणून लोकांना समजेल अशा सोप्या भाषेत नाथांनी ज्या काव्याची रचना केली त्याला भारूड असे म्हणतात.
आता समजलं बघा महाराज. अहो आम्ही गावाकडची साधी सुधी माणसं. किंवा पंढरीचा पांडुरंग म्हणजे आमचा बाप, आळंदीची माऊली म्हणजे आमची आई, देहूचे तुकोबा म्हणजे आमचं बळ, आणि ज्यांचं नाव घेताच आमचा धर्म जागा होतो ते म्हणजे आमचे छत्रपती शिवाजी महाराज. एवढंच आम्हाला समजतं बघा.
अहो माऊली, तुम्ही आता किती चांगलं बघा. अहो माऊलींना तुकोबारायांना पंढरीच्या भूतानं झपाटलं. अहो माऊलींना तुकोबारायांना पंढरीच्या भूतानं झपाटलं, पण छत्रपती शिवरायांना स्वराज्याच्या भूतानं झपाटलं, स्वराज्याच्या भूतानं झपाटलं.
हो, थांबा थांबा थांबा, पण महाराज, ह्या भूताला कोणी झपाटलं?
अहो ऐका तर मग, भूताचा बरा मोठा ग बाई, भूताचा बरा मोठा ग बाई, भूताचा बरा मोठा ग बाई, भूताचा बरा मोठा ग बाई.
भूताचा बरा मोठा ग बाई, भूताचा बरा मोठा ग बाई, भूताचा बरा मोठा ग बाई, भूताचा बरा मोठा ग बाई.
झाली दडपण करू गत काही, झाली दडपण करू गत काही,
झाली धडपड करू गत काही, झाली धडपड करू गत काही,
झाली दडपण करू गत काही, झाली दडपण करू गत.
झाली धडपड करू गत काही, झाली धडपड करू गत काही.
भूताचा बरा मोठा ग बाई, भूताचा बरा मोठा ग बाई, भूताचा बरा मोठा ग बाई, भूताचा बरा मोठा ग बाई.
भूताचा बरा मोठा ग बाई, भूताचा बरा मोठा ग बाई, भूताचा बरा मोठा ग बाई, भूताचा बरा मोठा ग बाई.
हो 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 हो. लिंबू नारळ कोंबडा उतारा, अहो लिंबू नारळ कोंबडा उतारा, या या भूतानं धरिला थारा.
अहो अहो महाराज थांबा, इतका सुंदर कार्यक्रम चालू आहे, इतकी महाराज मंडळी इथं आलेली आहेत, गायक आहे, वादक आहे, कीर्तनकार मंडळी इथं आलेली आहेत आणि तुम्ही काय लिंबू नारळ कोंबडा.
अहो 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 थांबा थांबा थांबा, ऐका. लिंबू म्हणजे पंचतत्व आणि या पंचमहाभूतांपासून निर्माण झालेला हा देह एक ना एक दिवस मातीतच जाणार आहे. आणि कोंबडा म्हणजे अहंकार, आणि या अहंकार रूपी कोंबड्याला मारून टाकायचा आणि हा देह देवाच्या नामस्मरणासाठी झिजवायचा. म्हणजे खूप बुद्धीचं भूत आपल्या शरीरात थारा धरणार नाही. म्हणूनच नाथ महाराज सांगतात, लिंबू नारळ कोंबडा उतारा, अहो लिंबू नारळ कोंबडा उतारा, या या भूतानं धरिला थारा. भूत बरं मोठं गबाय, भूताचा बरा मोठा गबाय, भूताचा बरा मोठा गबाय, भूताचा बरा.
भूताचा बरा मोठा ग बाई, भूताचा बरा मोठा ग बाई, भूताचा बरा मोठा ग बाई, भूताचा बरा मोठा ग बाई.
झाली दडपण करू गत काही, झाली दडपण करू गत काही, झाली दडपण करू गत काही, झाली दडपण करू गत काही.
झाली दडपण करवत काही, झाली दडपण करवत काही.
जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई.
भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई.
हो, हे भूत लागले नारदाला, अहो हे भूत लागले नारदाला, 60 पोरे झाली.
अबा बाबा बाबा महाराज, 60 पोरं. अहो काही कायदा बिदा नव्हता का तवा?
एकदा काय झालं, नारदांच्या डोक्याला संसाराच्या भूतानं झपाटलं. नारद देवाकडे गेले. देवाला म्हणाले, तुझ्या एवढ्या 16,000 पत्नी आहे, आमची एखादी तरी असावी. म्हणून देवा म्हणले, ज्या शयनगृहात मी नसेल ती पत्नी तुमची. नारद सकाळी आंघोळ करून निघाले. प्रत्येक शयनगृहात देव त्यांच्या पत्नी बरोबर होता, पण एका शयनगृहात ते दिसले नाही. पण त्या शयनगृहात साक्षात त्यांची बहीण दिसली. त्यांना त्यांच्याकडे बघून लाज वाटली आणि त्यांनी नदीत जाऊन आंघोळ केली आणि नारदांना 10 मिनिटातच संसार कळाला. म्हणूनच नाथ महाराज सांगतात, हे भूत लागले नारदाला, अहो हे भूत लागले नारदाला, 60 पोरे झाली त्याला. भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई.
भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई.
झाली दडपण करू गत काही, झाली दडपण करू गत काही,
झाली दडपण करवत काही, झाली दडपण करवत काही,
झाली दडपण करू गत काही, झाली दडपण करू गत काही.
झाली दडपण करवत काही, झाली दडपण करवत काही.
भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई.
भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई.
हे भूत लागले ध्रुव बाळाला, अहो हे भूत लागले ध्रुव बाळाला, अन उभा तो अरण्यात.
ठेला.
हो महाराज, नारदाच्या डोक्याला संसाराचं भूत लागलं आणि मग ध्रुव बाळाला कोणत्या भूताने झपाटलं हो?
ऐका, जेव्हा पृथ्वीची उत्पत्ती झाली तेव्हा उत्पलपाद नावाचा एक राजा होता. त्याला दोन पत्नी होत्या, सुनीती आणि अनिती. सुनीतीला मुलगा झाला, त्याचे नाव ध्रुव. ध्रुव बाळ राजाच्या मांडीवर जाऊन बसला, पण त्याच्या सावत्राईने त्याला खाली उतरायला सांगितले, राजाचं पद तुला कधीच भेटणार नाही. म्हणून तो 5 वर्षाचा ध्रुव बाळ वनात जाऊन तप केलं आणि थोड्या देवांना प्रसन्न करून थोड्याच दिवसात अढळपद प्राप्त केलं.
अहो महाराज, खरं तर आजकालच्या तरुणांनी यामधून काहीतरी चांगला बोध घेतला पाहिजे. अहो, 5 वर्षाचं ध्रुव बाळ आढळपद मिळवू शकतो आणि इथं 3 वर्षाचं पोरग प्ले स्टोअर मध्ये जाऊन गेम डाउनलोड करतंय. 5 वर्षापर्यंत त्याला मोठ्या भिंगाचा चष्मा लागतोय. अहो, खरं तर त्याची तरी काय चूक म्हणा. त्याला मोबाईल दिला नाही तर तो टीव्हीची सिरियल बघू देत नाही. अहो महाराज, आमची जिजाबाई मालिका बघते, आई कुठे काय करते. अहो, आमची आई तर मालिका बघते. तिकडनं आमचे शहाजी येतात आणि स्वतःच्याच हाताने जेवण वाढून जेवतात. अहो महाराज, मला सांगा, अशा घरात कुठे शिवाजी जन्म घेणार?
बरोबर बोलताय तुम्ही. अहो, आत्ताचं युग म्हणजे मोबाईलचं युग, कॉर्पोरेट युग. या युगात लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळे मोबाईलमध्येच व्यस्त. पण मोबाईल चांगलंही सांगतो आणि वाईटही सांगतो बरं का. अहो, पूर्वीच्या काळी माणूस मोबाईलला चालवायचा, पण आताच्या काळी मोबाईलच माणसाला चालवतोय.
वा महाराज वा, किती चांगलं बोललात. अहो, म्हणूनच नाथ महाराज सांगतात, आपल्या सर्वांमध्ये दोन प्रकारची भूत आहे. एक म्हणजे कुबुद्धीचं आणि दुसरं म्हणजे सुबुद्धीचं. ज्याला कुबुद्धीच्या भूतानं झपाटलं त्याची अधोगती होत राहते आणि ज्याला सुबुद्धीच्या भूतानं झपाटलं त्याची उत्तरोत्तर प्रगती होत राहते. आता ज्याने त्याचं ठरवायचं कोणत्या कोणाला भूतानं झपाटलं पाहिजे. म्हणूनच नाथ महाराज सांगतात, एका जनार्दनी हे भूत, एका जनार्दनी हे भूत, सर्वा ठाई सदोदित, जनार्दन स्वामी एकनाथ बोला.